कशा मित्रांनो, बरे असणार, बरं असताला. तुमच्या संध्याकाळी मनापासून स्वागत हा. तर ना नवीन असलास तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि हे बघा जी- मित्रांनो, तुमका जीवात देखवतंय, थांबा हा, असंच राहा. वाच कॅमेरा उलटो पकडलंय फटकन, मोठो जीव होतो लोकांचा तरी. या काम करूया आपण, धोंडो मारूया आहे ना, दिसतो तर दिसा. थांबा, आपण ना फ्रंट कॅमेरा चालू करूया, म्हणजे पुढचो. माका माहीत नव्हती ते होती ती, मी फटकन लक्ष गेलो. आपण चालूया त्यापेक्षा काय ह्याची भियाक नको हा. असं जी बघतोय खायना दिसता काय, आपण ह्यासाठी राहूया म्हणजे गमात तरी त्यासाठी गेली तर. नंतर तसं काय ना आपली येंड ना माशा पकडते ती, ती जाऊन पकडू गाणं असे पण रावा देत मुको जीव. ती बघा, ती बघा दिसली मित्रांनो, ती बघा पळाली, ती बघा गेली, गेली कडे गेली आईला. ही बघा मित्रांनो, बिळा धाव गेली मित्रांनो. त्या बिळा ना यासमोर त्या बिळ्यात गेली. असं करताना आपल्या हे म्हणजे जसं काय काय टाकतो ना आता खाता आणि जगता ती, असं काय असं ना कुसलेलं आणि तर आता खाता. त्यामुळे ती का आम्ही कधी मारत नाही. एक मोठी आहे पण ती खूप मोठी आहे, पण ती सध्या वरती असा हड्या हा, ती कधी येता खालती मे मध्ये नाही तेव्हा आता भात पेरता ना तेव्हा खालती असतात ती, तेव्हा तिका आयता खाव सगळा भेटता. तर ना आजचो मेनचो कं मेन कंटेंट हा आमच्या मामाच्या गावाचो. आणि असं एक असा ना मामाचं पण गाव आणि माझं गाव एकच आहे, फक्त काय मामा आधीपासून व्हायचा आणि आम्ही लवकर होलीत ना. तर मामाचं घर ता बघा, तर मामाचं घर आणि त्यांच्या पावडी उसपाची आहे, जास्त नाही बघा. ही आमची घरा बे बिराडा तीन आणि ता मामाचं घर, ते सनोड्यातले आम्ही कळसुलीतले असा. आणि ही आपली काय ह्याचा व्हिडिओ केलेला आहे, पण पहिल्यांदा टाकू ना लाजच होतोय, आता माझी हिंमत येईल या बघून. तर ते जाऊया नंतर बावडे उपस्थित त्या ऊस पूजा. आणि तेव्हा काय आवाज माझी जीभ जडा ना, त्यामुळे मी सहज बोलत नाही, तो प्रॉब्लेम आहे मोठं माझ्यासाठी. काय नाही, नंतर जीभ होतली. तो आपलो टिपू. चला तो बघा मामा बुवा कुलदीप बुवा, चला जाऊया. मग आपण पोचला, पाणी लयच कमी आहे.
ओ फासंडा येता.
एकच मासो ना मोठो भुतूर.
रे भुतूर टाकशी मेली.
लय फिरता
लाईट हात
लय बसात नाही मारा गो.
आता ना खालती उतरायचा असा हळूहळू.
काय माहिती ती किरमा आधी फिरतो डोळ्यात.
किरवा फिरतो ग.
ह्या दोपरा ह्या सकाळी इंजन नेले.
उतरा नंतर व्हिडिओ करूया. चला हे बघ मामा उतारता आता.
पंढरपुरात दारू खाऊन मेलो ह्या नाही झालं. असंच माणूस मरताना पंढरपुराचा तो अगदी व्यवस्थित हा.
हा
दारू पिऊन.
माका उतराचा
रे बाबा चौकार
बाबा थांब, मासा
हळू जा हो.
हळू हळू.
उतराचा का धोंडे
निशाण लाव होते आम्ही पण ताच केला.
नाही नाही आता अंग सोलाचा ना
गळे चार पाच निसणे लागले असते.
बाबा तू या काय लावतोय बाय
होय चार पाच तरी होय.
मैं ना मेरा मुंगा पसा तू तू पण असो.
मी
वर येत अगं जीवाची नाचता जीव जाता फुटता.
घाम येतो आम्ही.
थांब, घ्या देतोय, हांडो देतोय हा खाली त्याच्यात अं, खाली अं, ह्यो बुडू नको तांबयो, वरचा वरचा पाणी द्यावा.
मग
पाणी भरूचा अजून
तांबयो पडा तो टकले बाजूला हो मडक्या खाली.
पप्पा माशांका ना
घालतो हा घालतो
जिते पाठवा.
घे माशांका काय ठेवलं मम्मी?
मी चार फुटाने
हो
माशांका काय नाही तुम्ही आता हई.
मातीच होत्या
मामे मरतले मग आमचे पण मेललेले फटकन.
हे काय टोपात होत ना, टोपात टाका मास.
मासे किती आहेत भुतूर माहितच ना.
उडावतले उडावतले
मामे आमच्या माशाच केला पण आमचे सगळे मेले फुकटचे.
ह्या बांडे बिंडे टाका.
काय नाही आज रे
मग निवळ पाणी बांधलेच ठेवा ना.
होय ह्या ड्रमात वतूक सांगता.
चिंपटासारख्या वया होता ऐकलं तांबे पुतू पुतू करीत बरे या चिंपटासारख्या वया होता असंच बाटली
हा?
इतकी माणसं बघा बावड उपासनासाठी आहेत, पण उपसत काय नाही बघतात वरना.
हा, काय बाटली या बाटली ती ही बाटली ती. अरे आमचं भरायला नाही काढतो काय बाटली
त्या वाढल्यात तेव्हा घे मासे.
बाबू ती पांढरी बांडली ठेव माशांका मोठी. होय
हो ती ठेवलं ते काय पाणी ठेवलं.
ए रेडे रो झिंगे बिंगे लावते
तो खटुडा पाणी बाबू.
असा
चांगलं असते झिंगे.
झिंगे बे झिंगे बे झिंगे.
बाटली पाणी यावर टाक.
नको
का न तू
नको नको हो आता ह्याच्यातूनच दी वाऱ्यान जाय
का ना ह्या स्टिकर लाव गावतात थंय.
हा
भांड्यात मासे टाका मासे.
मासे तुका आता का माहिती ना.
हळू.
गुरु त्या जिपीत बघ की तू मास
मी आपलं जवळ गेलोय, लांब गेलोय मगाचपासून.
बरं अजून भरू.
नाही आता जवळ कर हात. पाठी राहू पाठी राहू तू या.
टमाटाचा नाही ना तू
ऑडिओ धर ऑडिओ रवा.
हा
हा रवा दे. बघा मामा ब्लॉगर नंबर वन
हो हो रे.
हो झाला.
ते का गाडी
व्हिडिओ चालू करूक नाही होतो.
ए गुरु
आणि वर इतकी
बारक्या बारक्या वासरांका काढता.
ए
माणसा
हो
माणसा नको मच्छी काढ.
आता नको आता तो चिखल बिकल देवा
आता नको आ-
चिखल देवा आता
तुला
थंय एकच मासो हा आणि हडे कापड लाकडा.
ह्याच्यात द्याव्या बाटली घ्यावा. ती फत्र्याची लावा.
फातऱ्याची
होय तर
हो ना ओढू ना.
तर नंतर डायरेक्ट मासे पकडून व्हिडिओ करूया. चला ह्याच्यात ना पाणी टाकूचा,
ह्याच्यात.
सोड सोड सोड
ह्याच्यात ना पाणी टाकूचा बाहेर तर भुत्र आता खोरा पाठवतले आणि ह्या माशांका पाणी वतला
अपनी लड़ी
सोड
तांब येत ना किती स्वच्छ बघा.
बातों बती मौका
माका ओढ.
हा बघा कोकणातल्या वावड्या असे उपासतात भरल्याने का वरना उकलायचा बघा.
मिले गति गति.
असे माणसं तिथं उकलतात.
हा हा पटकन सोडून सुटली तर गाडी येते कपाळ.
सोडू नको.
जीवा एक मासो भेटलो थंयसर, तो पण सुटलो, जाऊन देत नंतर गावतलो. झरो बघा मित्रांनो कसो पाय दे बघूया येतं का पाणी. बघा पाय दिले का पाणी वर येता.
आता जातो
इतकी बावडी झाली हा, पण ह्यो मासो बाहेर पडत नाही हा.
अरे असं खोदून उपयोग ना,
नाही नाही नाही.
फ्लॅशलाईट मारून बघूया. तो बघा
बाजूच्या धोंड्यावर
हा.
एक एक काही
मोठो माका वाटा.
गुरु फोटो काढून वरती घेऊन या, बघू येतो तो.
खाना का मुरामता थोडी
हो व्हिडिओच करते ना, पाठवते. भुतूर आलंय आणि काही गमत नाही येत पण होय.
हम्म
चला चिखल बघा इतको अजून साफ करूचा. चला असो आडिओ धर, आडिओ असो असो.
पाणी वर
हा काठी नाही ना कोरे.
आता ते का कित्या काढता
हा हा वा
अल्ला ठिगुरा
बघ.
शेंगटी आती शेंगटी.
नको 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 नको.
कळशेच सोड.
तुझ्या कशात जीव जाता?
नाही ऐकत.
काय
गुरु त्या कळशात सोड.
बघा कसलो हा.
पाच बा त्याचा कसला.
हा कसलो
अरे गुरु ह्याच्यात नको सोडू का?
पैसे
ठेवतो.
हो काय वाकडा होता ना तो बघ
नाही होत.
रे ना आवडलं ना तर भीती आहे
भुतूर एक मासो हा.
हळूहळू हळू हळू.
पैसे
फादर.
बघ
दिली.
माय फादर नाही माय मामा
अरे असं का?
उलट सोडू मग.
मामू.
नको सोड तू, काय नाही वर हात हा उलटो सोड.
दा ए दा भुतूर. हा
तुका खवळे जिथे ठेवीत ना खवळ्यांची जास्त.
हळूहळू सोडा.
मासे सगळे हे दांडाळे. तो तो बय मयो इल्लो
ही बघ शेंगटी.
शेंगटी
कोण तुमचं नाव?
जायचं
किती होते बघा
नदीर जायचं नाव. हय तो गुरु बाहेर इलो.
हे तो बघ पडलो.
पडासाठी अगं वर पडलो ना त्याका खाली हा
ना. तो येतलो बरोबर ना, तो येतलो बरोबर. ही बघा शेंगटी एक मोठी दोन.
अरे परत
मामा तो मरतलो.
हम्म. तो वरतो बघ.
नाही मारायचं
तू येतो पाणी येत.
थांब बघूया किती काय करता तो.
तो पाणी
येतो
मॅन वर्सेस पाणी.
नाही नाही
मासा
टाकडे गुरु नाही तर तो मरात धडपडा.
मासो डब्ल्यू डब्ल्यू वॉटर
टाकूया अडे. अरे ये
तो बघ
मोठो
मोठ्या माशाचं का?
वे बिग फिश अडकतलो वाटतं मामा येताना, कारण की टाकन ती हा करीत होतो.
मोठो हा तो
होय रे.
ठीक ठीक
फातू फातू गेला,
मोठ्या बाहेरच आहे ना.
हल्ल्यान बसू दे ना.
फातू गेला.
गुरुन धरला.
नाही मामा तसं येऊचो तुका गुंटाळे केले तुका नाही येऊचो.
लय मोठ्यान हालू नको रे, केले मेले कळशीत ठेवला ते.
बादल्यात टाकतात तो होता.
बाटलीत टाकू गोय होतो.
माहिती काढ.
हालू नको रे.
हा.
त्याका खाली सोड.
गुरु त्याका पाण्यात सोडत्या.
जैन
थांब बघूया काय करता. इतकं जितो राहता.
तो जिथंच असता.
हम्म.
त्याका काय नाही होत. तो बघ गेलो. तो बघ आता किल्लो वाटत.
तडे नको, तकडे नको.
पाण्यात ये, पाण्यात ये.
तो तुका दिसत.
ए पाण्यात ये.
धरल्यान कुठं त्याना.
काय घे.
हे बघा एक शेंगटी.
पप्पा,
आता व्हिडिओ झालो.
ही खाता ना
पप्पा, ते माशी आहेत ना ते
हा.
एका
छोट्याशा, त्या काय
हा.
माशासाठी एका माशासाठी फक्त
याच्यात टाका, मोठ्या डॉ हा मोठ्या डॉक्टर टाक,
जेवताना काय आहे का काय खरा नाही.
ठेवता सगळे सगळे बघत.
मोठ्या डॉक्टर टाक. हा
मोठ्या माशासाठी फक्त नाही काय तो
तू खायच्या बिळातून काढले.
अगी तिथं त्या बिळात होतो हात घातला करून.
होय वाटत काहीतरी. तो बघा,
आता पाणी झरवण्याक जाऊन राहतलो बिळात काय ते.
तो बघा.
चला ते कळशा द्यावा आधी.
खोरा बिरा असा मीठ घात.
एकदम नको.
एक मासा मामा गेलो रे.
मेलो.
मेला.
एक मासा हो छापच गेलो.
गेलो तो त्या बाटलीत.
ये होय
साप मेला नक्की.
होय.
हलत पण नाही ना आणि.
हा पुरे चल बाबने घे आधी.
नाही ते
आता काय ना, आता ते सध्या आपल्या ह्याच्या वातावरणात.
हम्म.
हे पण सोडू गई.
तर आता आपण वर जाऊया. फोटो काढू होय कसोच.
नाही.
तरी पण ना चिखल वर देताना ना गाळवर अजून मासे
हम्म.
वार झालेला ठिगराचा मानेर बसलेला
गेलेले तर पूर्ण ह्याच्या सोडूची हवं.
ए, शिस्तीत धर.
तरी पण एक शेर हा सोडलेलो मासो यांचो, दोन तीन शेर होत तसे.
ठिगराच्या मानेर वार केला आणि मान करून तो मरण जात.
आता वरचे म्हणतात पाटवतय, तर असं सीन होता बावडेत.
ए ए गुरु, काढून काढून सोडा, खदो पाणी या.
बालडत ना सोडतो.
काढून
वय स्वच्छ पाणी टाकायचं ना, मग पाणी पण वाढणार असतं.
नाही तीच माहित
या पूर्ण
तेव्हा ह्याच्या
शिंगटी आली.
पुढचे पुढे मप अजून महिनो हा.
हात घाला आणि सोडा.
आपणच जातले. हे बघ
या पोरने नाही रे, खजूर पाणी जातला ओतलंच ते.
नाही घरे आमका घरे गावतली आता फण धरलो आम्ही ते गावतली.
बा मामा ब्लॉगर हा. हा बघ आपणच जावा.
पाणी बाबू आता वतू नको रे.
ऐका बघ गुरु, बाहेर इला.
काय बेलूक होता.
हा, ते बेलका वर आहे आता पतड म्हणता. हा जाऊन दे पाणी.
या बुधा नाही मारायचा
मेला ता.
गेला ना काय
आता पाणी कमी मासे कमी झाले ह्या वाचत ते
नाही. <laughs>
मेल्या साराच रावला ना.
हो डोंग केल्यान त्याला.
नाही आत गेले, संपले.
नाही होत, दोनच होत ना.
म्हणून नाही जावत नाही.
हम्म ओके घ्यावा वर.
हं.
बाडली टाकती, बाडली टाकती बघ.
वाढली वर.
आणि काय टाकू?
आणि इकडे एक कळशी आहे.
किती कळशी टाक.
नाही नाही थांब आधी एकदम.
टाक टाक टाक, तू कशी टाक.
आज इतक्याच घे, आज इतक्याच हिरे जड आहे बघ. अरे जड आहे खरोखर,
खोरा बिरा घेऊया मग.
पाणी आहे.
एकदम खरा घ्यावा.
आणि मग खोर.
गेली वर जाऊन ते.
आता सकाळपर्यंत तळ भरात त्या झरवणे.
सकाळ पाण्यात भरतो का पण सगळ्यात भारी हो हा, सगळ्यात भारी हो हो.
कसा गेले ती माती ना त्यांच्या
तो येत नाही.
ए मासो जा तू.
डोळ्यांका बसता ना, तेव्हा ते मर.
असं आहे हो.
मासो तर माका माहीतच नाही.
का?
मासो
होय होय होय, ते तू गेलो आम्हा मग अशी बारको गेलो.
माकाच माहित नाही गेलो होतो.
चला त्याच्यात वाढवण खोरा आणि झाडू टाका.
चल.
आधी का टाकूया आणि खोरा टाकता.
मी बाबा नको ताण.
हम्म.
मोबाईल टाकू तू वाढले.
तू बस, तू बस.
चला आता आपण मोबाईल खिशात टाकूया. चला
मी तिथं नाही बोल.
ता कोण तो वाढता सोन गावा
हळू रे.
राजा राजा ना.
लवकर लवकर करा गवार नीट. आता भाजी या का आला काय? हा, आला भारी. ही मामी मामा मामा तो झील.
थांब रे, नको वतू जरा थांब.
अगे नाही होत लगे बाय.
पुन्हा आता पाणी वतूचा,
काय बादली दिसणार.
हा.
आता पाणी वतूचा असे म्हणतात. चला काय नाही इसको चिकन.
गाठ सोडा यावा. नाव घ्यावा आणि गाठ.
म्हणजे आपलं असं सीन कोकणातलं सगळं. आता पाऊस पडला तर हिरव्यागार.
ए गपरावा मामा नाव घेता.
एक मासून हलवता सगळा रप्पा रप.
पोपट.
एका एका माशामुळे ना मित्रांनो, एका माशामुळे सगळी वाकाण बघत होती. जाऊया ते आपले दोन मित्र थंय थंय जाऊन आपलं इंट्रो द्यायला असतो.
तरी पण मी ना पोरा बिरा राबतोय जिती असं.
चला
हे माय मुंगळीत रोपटा.
अरे बघा ह्या सांगता माका व्हिडिओ कर म्हणान उपासल्यावर बिचारा गालगुंड येईल. हे बघा कसे बैल तुरी केले, बैलनीवर म्हशी असत. आपला मस्त झाड फोटो काढूक पण बरा. आणि तो सीन तर आपला टावर जिओचा आणि सगळं मोकळा वातावरण. आणि आपला मामाचा घर. या टावर किती फायदा झाला लोकांका. तर चला आता एंडिंग करूया आपली व्हिडिओची. काय होतं रे, किती पकडले?
झिंगे.
एक तरी पकडलं काय नाही.
बास.
चुकत दिसत आमका तर बाबा गमतच नाही.
हे बघ.
काय झालं बे समोर?
झिंगेत गाव आता गावाचे ना पहिल्यापासून मग तसं गाव ना.
गावतात.
हो बो हो बो हो बो
ओळखीचा कसा?
आहे.
हो बो झिंगत का बघा ती नाही नाही काटू का काटू का.
नाही.
एंडिंग करू केलं पण ह्याच्यामुळे तो एंडिंग वाचते त्याच पुढे आतेली एंडिंग.
ते का आता ह्या आता जातलं परवा सकाळी.
ई हा बघ कोण.
कोण
हा बघ. हा बघा कोण इथे.
तुमच्याकडे दोन घुटी.
जर मी जर मी तुमका व्हिडिओ आवडला असा तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा आणि नक्की शेअर करा आणि कमेंट करून सांगा कसं वाटलं तो पण मामाच्या गावचं पण आपलंच गाव सोनवडे. चला आता पुढच्या व्हिडिओत नक्की भेटूया. आता आपण तो असलो खंय तो काल टाकले व्हिडिओ त्याच्या पुढचा असलो पार्ट टू म्हणा. तो आज उशीर झाला कारण की पाहुण्यांका सोडूचा होता मग ह्याच्यात कणकवली जाऊन, त्यामुळे आज उशीर झालो. तो उद्या संध्याकाळी बांध बांधूचा अर्धो तो पण आणि वर फिरायचा पण म्हणजे आता भाव काढूचा. तर झाला का आपण पुढचा व्हिडिओ होतो असं. चला.